चला तर मंडळी, आज आपण बघणार आहोत हा रवा ढोकळा. ऐन वेळेला हा बेत ठरला आणि मग काय, उपमा नको, पोहे नको, शिरा पण नको, म्हटलं चला आज हा रव्याचा ढोकळाच बनवूया. तर मी योगिता, योगिताच रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. हा ढोकळा झटपट पण होतो आणि लवकर पण होतो. चला तर साहित्य बघणार आहोत. अद्रक मिरची घेतलेली आहे, ही वाटून घ्यायची आहे मिक्सरच्या भांड्यात. लसूण वापरायचा तर तुम्ही लसूण पण वापरू शकतात. मी फक्त अद्रक मिरचीचा ठेचा करून घेतलेला आहे. एक वाटी रवा घेतलेला आहे, अर्धी वाटी दही आधीच घातलेलं होतं मी. आता दही आणि एक वाटी रवा दोघंही मिक्स करून घ्यायचे आहेत. तर हा रवा ढोकळा तुम्ही मुलांच्या डब्यातही देऊ शकता किंवा नाश्त्याला पण खाऊ शकता. खायला खूप छान लागतो आणि अगदी स्पॉन्जी तयार होतो, जाळीदार पण होतो. बस फक्त याला 10 ते 15 मिनटं फेटून घ्यायचं आहे. फेटल्यानंतर यामध्ये आपण आता घालणार आहोत थोडंसं निंबूसत्व घेतलेलं आहे, चिमूटभर साखर घातलेली आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि एक चम्मच तेल म्हणजे 1 टीस्पून तेल घातलेलं आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. निंबूसत्व तुम्ही वापरायचं असलं तर वापरू शकता. दही खट्ट नसल्यामुळे मी इथं निंबूसत्वाचा वापर केलेला आहे. या रेसिपीसाठी दही खट्टच हवं आहे. अद्रक मिरचीचा ठेचा यामध्ये घालून घ्यायचा आहे. तुमच्या चवीप्रमाणे तिखट किती हवं आहे त्या पद्धतीने तुम्ही अद्रक मिरचीचा ठेचा घालू शकतात. मी एकच चम्मच घेतलेला आहे. तर मी या ठिकाणी केक टेन घेतलेला आहे, याला तेल लावून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही साधा स्टीलचा डब्बा घेऊ शकता किंवा स्टीलची प्लेट असली ती पण घेऊ शकतात. आता 15 मिनटं झालेले आहेत ह्या बॅटरला. यामध्ये इनोची एक पॅकेट घालून घेणार आहोत. इनो नसेल वापरायचा तर खाण्याचा सोडा तुम्ही 1 टीस्पून घालायचा आहे. आता इनोसाठी थोडंसं पाणी घालून घ्यायचं व याला फेटून घ्यायचं म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे. ही प्रोसेस करताना थोडी लवकरच करायची. हे मस्तपैकी फेटून झालेलं आहे. आता ह्या भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत. तुम्हाला जर रव्याचा नसेल बनवायचा तर तुम्ही तांदूळ 1 वाटी आणि अर्धी वाटी तुम्ही उडद डाळ घेऊ शकतात आणि ते भिजवून तसा पण हा ढोकळा बनवू शकतात. तर ही प्रोसेस करताना कढईमध्ये मी आधीच पाणी ठेवलेलं होतं गॅसवरती. जेव्हा कधी पण ढोकळ्याची तयारी करणार त्यावेळेस तुम्ही गॅसवरती आधीच कढईमध्ये पाणी ठेवून घ्यायचं आहे. आता थोडं टॅप करून घ्या. यावरती मी बेडगी मिरची पावडर फक्त भुरभुरून घेणार आहे. आता कढईमध्ये ही प्लेट ठेवून घ्यायची, त्यावरती हा केक टिनचा डबा ठेवून घ्यायचा आहे व झाकण ठेवून याला 10 ते 15 मिनटं, 20 मिनटं लागतात. 20 मिनटामध्ये हा ढोकळा तयार होऊन जातो. तुम्ही बघू शकतात.
आपला ढोकळा किती स्पॉन्जी झालेला आहे, चाकू टाकून तुम्हाला तपासून दाखवते. आता आपण हा कढईतनं काढून घ्यायचा आहे. याला थंड होऊ दिलं 10 मिनटं. त्यानंतर यावर थोडं तेल घालायचं आणि चमच्याने असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे फिरवून घ्यायचं. यामुळे काय होतं, ढोकळा घशामध्ये अडकत नाही व व्यवस्थित खायला खूप छान लागतो. आता फोडणीची तयारी करणार आहोत. तर या ठिकाणी थोडं तेल घ्यायचं आहे फोडणीसाठी व ढोकळा कट करून घ्यायचा आहे. ढोकळा थंड झाल्यावरती कट करा, पीसेस छान निघतात. आता दुसऱ्या साईडला तेल गरम झालेलं आहे. यामध्ये मोहरी तडतडली का नंतर जिरं घालायचं आहे आणि थोडी हिंग. हवं तर हिरवी मिरची घालू शकता. मी आधी हिरवी मिरची वापरली होती म्हणून मी वापरलेली नाही तडक्यामध्ये. कोथिंबीर घालून घ्यायची आहे ढोकळ्यावरती. हवं तर तुम्ही खोबरा किस पण घालू शकतात. आता जो तडका तयार करून घेतला हा ढोकळ्यावरती ओतून घ्यायचा आहे. खमंग अशी फोडणी बसलेली आहे आणि तुम्ही ढोकळा बघू शकता, आपला ढोकळा खूप छान झालेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि ढोकळा बघू शकता तुम्ही, अगदी मुलांना डब्यात पण देऊ शकता, शनिवार असला तर, कुठं प्रवासाला जात असले तेव्हा पण नेऊ शकतात. चला तर मंडळी, भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि योगिताच रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.